आरोग्य तपासणीच्या ह्या सर्वेमध्ये आपण आता नेले केडगावमध्ये आहोत बघा. तर बाबा, तुमचं नाव सांगा.
मारुती गेणू शिंदे.
मारुती गेणू शिंदे, केडगाव. तर माझं नाव आहे श्रुतिका सचिन मांगडे, वाई ब्रँच, तर सातारा इथून मी आत्ता बोल आहे बघा. तर ह्या आजोबांना गेले 3 महिने झालं आपण हा कोर्स चालू केलेला आहे बघा. तर ह्या सर्वेमध्ये त्यांना कसा फरक पडलाय, किती फरक पडलाय हे तेच सांगतील आपल्याला. बाबा, काय तुम्हाला काय सांगायचंय ते बोलू शकता.
70% फरक पडला आहे, थोडासा राहिला आहे, तो त्या पुढच्या औषधात होईल.
काय त्रास होत होता तुम्हाला पहिला?
पाठदुखी, हाडं कमरेतली सगळी ही दुखत होती. ते आता 70% कमी झाली आहे.
पूर्णपणे म्हणजे अजून 30% आराम पडेल.
आहे.
ह्या महिन्यामध्ये व्यवस्थित मेडिसिन घ्या न चुकवता. जो त्रास काय व्याधी असेल तुमचा, हा हळूहळू तुमचा कमी कमी करत आणलेला आहे. इथून पुढे सुद्धा मेडिसिन व्यवस्थित काय असतील ती व्यवस्थित चालू करून व्यवस्थित घ्या.
हो.
तुम्हाला 100% तुमचा आजार हा बरा होऊन जाईल.
हो.
ठीक आहे, धन्यवाद.